नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात, म्हणजे हे दोन हप्ते कोण्या तारखेला येणार, हे दोन हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, याचबरोबर हे दोन हप्त्यासाठी काही नवीन बदल शासनाने केले आहेत, आता हे बदल कोणते आहेत, हे संपूर्ण बदल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि खरंच पुढचा येणारा हप्ता दहा हजार रुपयाचा पीएम किसानचा येणार का, नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणारा तीन हजार रुपयाचा येणार का, या संदर्भातही आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा आहे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची, कारण की मागचा पीएम किसानचा हप्ता चोवीस फेब्रुवारीला वितरित झाला, त्यामुळे मागचा हप्ता वितरित होऊन जवळपास चार महिने कंप्लीट झाले आहेत आणि आता लवकरच पीएम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु आता हा हप्ता कधी जमा होणार व्हिडिओच्या शेवटी तर सांगणार आहे, परंतु काही शासनाने बदल केले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसानचा विसावा हप्ता, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे बदल म्हणजे जे काय याच्या अगोदर काही शेतकरी अपात्र झाले होते ते शेतकरी पुन्हा या योजनेअंतर्गत पात्र होऊ शकतात, त्यामुळे हे बदल महत्त्वाचे आहेत. याचबरोबर नमो शेतकरीचा सातवा हप्ता सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे नमो शेतकरीचा सातव्या हप्त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र झाले आहेत आणि पीएम किसानसाठी सुद्धा त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. याचबरोबर पीएम किसान आणि नमो शेतकरीचा दोन हप्ते एकत्र येणार आहेत शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये. हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना महत्वाची अशी कामं करायची आहेत. त्यांच्यामध्ये पहिलं काम करायचं आहे, शेतकऱ्याला फार्मर आयडी काढायचा आहे. शेतकऱ्याने जर फार्मर आयडी नाही काढला तर त्या शेतकऱ्याला पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा लाभ मिळवता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. तुमच्याकडे जर फार्मर आयडी नसेल तर लवकरात लवकर येणाऱ्या दोन दिवसामध्ये फार्मर आयडी काढून घ्या. फार्मर आयडी जर नाही काढला तर तुम्हाला पीएम किसान नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही, त्याचा लाभ मिळणार नाही. यानंतरचं काम आहे तुमचा लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते तुम्हाला येस करायचं आहे. आता लँडचा प्रॉब्लेम तुमचा जर नो असेल तर येस करायचा आहे आणि ऑलरेडी येस असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही. यानंतरचं काम तुमची केवायसी करायची आहे. तुम्ही जर मित्रांनो पीएम किसानची केवायसी अद्यापही केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसानची केवायसी करून घ्या आणि पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर कोणतंही काम करायची गरज नाही. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स मध्ये विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आम्ही नमो शेतकरीची केवायसी करावी लागेल का? तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी केवायसी करायची गरज नाही. पीएम किसानचीच केवायसी नमो शेतकरीसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. यानंतरचं काम आहे आधार सीडिंग. तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. अद्यापही तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते येतील. यानंतरचा पुढचा महत्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न की दादा पीएम किसान योजनेअंतर्गत तीस हजार रुपयाची वाढ झालेली आहे का? पीएम किसानचा आता पुढचा येणारा विसावा हप्ता दहा हजार रुपयाचा येणार का? अशा संदर्भातल्या काही व्हिडिओ व्हायरल होता होत होते. परंतु आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारचं किंवा केंद्र सरकारचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. परंतु या पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत केंद्र सरकारला सूचना दिल्या होत्या की शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाऐवजी तुम्ही तीस हजार रुपये द्या अशा सूचना दिल्या होत्या. परंतु या सूचनेमध्ये या सूचनेचं पालन कोणत्याही प्रकारच्या केंद्र सरकारने केलेले नाहीये. त्यामुळे सहा हजार रुपये ऐवजी तीस हजार रुपये मिळणार का यावरती अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. परंतु पीएम किसानचा विसावा हप्ता तो मात्र कन्फर्म झालेला आहे, तो म्हणजे दोनच हजार रुपये जाणार आहे, ना की तुम्हाला दहा हजार रुपये जाणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा तसंच आहे. नमो शेतकरी संदर्भातही बरेच सारे काही व्हिडिओ व्हायरल होत होते, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये देणार, म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या निधीमध्ये वाढ करणार. परंतु नमोचा सुद्धा येणारा जो काही सातवा जो हप्ता आहे तो फक्त दोनच हजार रुपये येणार आहे, ना की तीन हजार रुपये येणार आहे. यामध्येही कोणत्याही निधीची वाढीची तरतूद झालेली नाही. आणि जर पावसाळी अधिवेशनामध्ये राहिलेल्या काही दिवसामध्ये जर झाली तर ती गोष्ट वेगळी, परंतु सध्या तरी काही झालं नाही. त्यामुळे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार, नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार आणि असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्याचा आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता यानंतरचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे दादा आमच्या खात्यामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते एकत्र कोण्या तारखेला जमा होणार आहेत, शासनाने काही तारीख कन्फर्म केलेली आहे का? तर मी तुम्हाला याच्यामध्ये कन्फर्म असं सांगू शकतो केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून या नमो आणि पीएम च्या पीएम किसानच्या योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात कोणती तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही. परंतु या जुलै महिन्यामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा दोन्ही हप्ते पीएम किसानही आणि नमो शेतकरीचेही हप्ते जमा होण्याची शक्यता आहे. जवळपास या दहा जुलैपर्यंत दहा जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा पीएम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. परंतु तारीख काय केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून कन्फर्म झालेली नाहीये. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.